हाय सगळ्यांना. तर आता बघा एक वाजून गेले, पाच मिनटं झालेत आणि आता एवढं तुम्ही ओमला घेऊन आले शाळेतनं. मला तर ना काय झालं तेच कळलं नाही. राधू यायच्या आधी पण मला अशी झोप लागली का नाही, म्हणजे रा दुर्गा रडत होती मोबाईलसाठी, मी त्याला दिला नाही, तिला भूताचा भ्याव घातला आणि पुढं घेतलं, ती झोपली, मी पण तिच्याबरोबर झोपले. दस दचकून उठले, बघितलं आधी किती वाजल्या तर नुसतं बारा साडेबारा वाजल्या होत्या बघा. आणि उठली आणि राधू आली. मग म्हणलं आता राधू कुठे गेली काय काय माहिती, मला काय कळलंच नाही, असली झोप लागली होती, काय झालं काय कळणार रात्रीपासून. रात्री पण डोकं लय दुखत होतं. आणि आता पण ओमला आणा माझी जायची ताकदच नव्हती. राधूला घरी थांबवलं, मोबाईल तिच्यापाशी ठेवला आणि म्हणलं बस घरी, आले लगेच. चालाय लागत लागले ना चालताना मला पाऊलच उचलत नव्हता, म्हणजे इतकं मला पाय जड झालं होतं. काय झालं ते सुद्धा कळाना झाले. बळत चलत चलत गेले आणि येताना मग आले. आता ताईंनी आणलं बघा गाडीवरती, नको म्हणलं होतं, त्या म्हणलं चला मला पण खालीच जायचं आहे. मग गाडीवरती आलो हो मी आणि त्या ताई, त्यांचा मुलगा पण अंगणवाडीत आहे.
समंत समंत होता समंत.
मग आलो पडत दिसणं नाही तर आणखीन पण घरी नसतं आलं. समर्थ ना.
अग मम्मी, चॉकलेट आंबाट.
हां हां लय उकडतं, फॅन लाव राहतो थोडासा, डेंजर ऊन लागतंय बाबा. आणि जाताना राधू म्हणलं ती मम्मी खायला आण काहीतरी, उन्हाळ्यामुळं पोरांना सारखं भाजी भाकरी आता खाऊ वाटेना झालंय, एक टाइम का ना काय ना काय लागतंय खायला. मग केळी आणायची होती, केळी कॅन्सल केली तर त्यांच्या गाडीवाले, त्याच्यामुळं तर दोनदा तीनदा म्हणलं चला चला, मग ती केळी घेतलीच नाही, तशीच आले. मग येताना आता चिप्सचा पुडा घेतला दुकानात, हा पण तीस रुपयाला, एवढंसंच येतंय तरी ह्या बारीने थोडंसं जास्त आलं, गेल्या बारीने एक आणला होता लय थोडं आलं होतं त्यात. तीस रुपयाचा पुडा आणि पाचच्या चॉकलेटी. दुर्गा झोपली, तिच्यासाठी चॉकलेट ठेवली आणि ओम पण खाते चॉकलेट. ओमा खा की रे ते चिप्स खा की ते केळीचं, तिने संपवलं की.
हात नाही ते ते काटर बसाय दे की मग पुढं काटर बस पुढं दे की.
विजात खा म्हणलं होतं तुला, तिने खाऊन टाकलं. धर हा दुर्गाला ठेव थोडं आणि तू खा थोडं.
त्यांनी नाही खाल्लं.
ह्यात हात धुतलाय का तू?
झोपलंय.
तर चला. आणि व्हिडिओ तर काय मूडच नाही व्हिडिओ बनाय, म्हणजे घरातलं पण नाही आणि असं पण बनवू वाटत नाही, काय झालं ते कळाना झालंय. का उन्हामुळं असं होतंय का काय असं कणकणी आल्यासारखं होतंय काय माहिती. पहिल्यासारखं मला परत तसा त्रास व्हायला लागला आणखी ह्या दोन तीन दिवसात बघा. म्हणजे होत होता पण एवढं नव्हतं, पण आता जास्त व्हायला लागलं जरा दोन दिवस झालं, म्हणून काय सुधारणा झालं या. सकाळी पण मला लय उशीर झाला उठायला, म्हणजे उठले होते साडेसहाला, मला आत्यांनी हाका मारली, आ
मम्मी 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 पप्पा याला.
संध्याकाळी येतो म्हणल्यात, मग काय माहिती नाही पण येतो म्हणल्यात.
मी पण आल्या आल्या बोलले.
येतो म्हणलं संध्याकाळी येत्या बहुतेक, कारण उद्या गुरुवार आहे ना, गुरुवारी सुट्टी असते. आणि मी मगाशी झोपते, आजच गुरुवार आहे. बाजार भरतो ना दुपारनं गुरुवारचा, म्हणजे भरायला लागतो. लय ऊन असतं तरी. मग परत आठ आठवलं आज बुधवार आहे, गुरुवार नाही बुधवार आहे. तर असा विषय झालाय, ध्यानात पण काय राहिना झालं, काय कळना मला माझं काय होतंय ते. आणि आता राधाला म्हणलं ट्युशनला जा राधो. काल तिच्या मॅडमचा मेसेज पण आलता, मी परत फोन केला. मॅडम म्हणल्या पाठवा पेपर होईपर्यंत, परीक्षा होईपर्यंत. तर आता एक वाजून गेले, तर राधो आणखीन घरीच आहेत. तर मी तिला पण आता सोडून येणार आहे. आणि मॅडमला म्हणलं ते काय यायला नको म्हणते या, कारण लवकर होतं ना, म्हणजे त्यांच्या मुलांचं पेपर चाले म्हणून त्यांनी चार पाच दिवस झालं एकला ट्युशन ठेवलं. राधलं ते कंटाळा, शाळेत यायला साडेबारा घरी वाजतात यायला. यायचं कपडे बदलायचे, हातपाय धुवायचं, जेवण करायचं, तोपर्यंत एक वाजते. मग कंटाळा करते, नको म्हणते जायला. मग दोनला असल्यावर ना ती तिला जरा बरं वाटतं जायला. मॅडम म्हणलं आजच्या दिवस घेते एकला ट्युशन, म्हणजे माझ्या मुलाचं पण पेपर संपत्यात आणि मग ह्यांचं पण ट्युशन होईल म्हणल्या. मग जाते म्हणजे राहतो, तर तिला पण सोडवायचं आहे. उद्यापासून दोनला ट्युशन घेते म्हणल्या, एवढं पेपर होतं पाठवा म्हणल्या. परत नाही पाठवलं तरी चालते, सुट्टी लागते ना, त्याच्यामुळे जायचं ना. काय तोंडच वाकडं होतंय ग तुझं. मला म्हणते मम्मी मी घरीच अभ्यास करते, तिला काय होतंय काय माहिती. आणि ह्याच्या आधी पण मी म्हणलं होतं राधो राहू दे आता, मी पण दुपारनं एवढे तेवढे मोकळीच असते, मी घेते म्हणलं तुझा अभ्यास घरी. त्या टायमाला नको म्हणले, आता म्हणते मी घरी अभ्यास करते, नको मला ट्युशनला जायचं म्हणत होते त्या टायमाला, मी घरी घेत होते तेव्हा. मांडी घालायला या नाही काय, मांडी घालायला या नाही मामा, काय होतंय काय अडा येतं काय एका दिवशी तुम्हाला दोघाला पण खाताय ना खायला, आ खाताय ना खायला? एक बसतंय खुर्चीवर पाय पसरून, एक बसतंय वर पाया पाय तिडी टाकून, तसं असतं का? आणि दुर्गा झोपली, लय रडत होती तिला पण मगाशी मी आईस्क्रीम आणली होती, तिला आईस्क्रीम खायला घातली. उन्हातानाचं गार, किती बारा वाजता आणली होती. कपाट राहताना उघडलं उघडंच ठेवलंय. झोपली इथं दुर्गा. फॅन चालू केलाय. तर चला पोरांना आता जेवायला घालते आणि बघते त्यांच्या अभ्यासाच्या ह्याचं. आणि फरशी पुसायची, कपडे पण धुवायच्यात. मी दोनदा तीनदा सकाळपासून झोपून उठले, म्हणजे मला बसल्या जागेच असं चक्कर आल्यासारखं होतंय आणि तिथंच झोपी जाते, नाही का तिथंच जाग येते. काम तसं सगळं तसं, फक्त स्वयंपाक केला, भांडी घासलं सकाळी एवढंच. तर चला व्हिडिओ लय मोठा होतंय, बाय. आज थोडाच लय नाही बोलत बसत.